तर स्वागत आहे तुमचं आपलं आणखीन एक नवीन व्हिडिओमध्ये. तर आता पहा मी मक्का इथे पेरेल. तर मक्कामधलं गवत उपटणं लावलं, कारण की वखर आणला होता पहिले त्याच्यामध्ये, पण मग थोडंफार जे गवत उगेले ना तर ते उपटणं लावलं आता. तर थोडंसं कसं उपटलं, आम्ही काही जादा उपटलं नाही आता, कारण की आत्ता चालतं एवढं मध्ये. तर आता पाच दिवस माळवाला चालला नाही. तर एकदम भारी वातावरण वाटू राहिलं. चिमण्या ते एकसारख्या आरडू राहिल्या आता, कारण त्या बी घरी चालल्या ना आता संध्याकाळ झाली तर. तर आता आम्ही गवत उपटणं लावलं होतं पाहिजे. तर थोडंसं कसं उपटलं, काही जास्त उपटलं नाही, कारण की म्हणलं चला तेवढं तेवढं उपटू, कारण की बाकीचे कामं चालू राहते ना, मग त्याच्यामुळं काही जमलं नव्हतं उपटायला मग. तर आता उपटणं लावलं. तर हे पण मका किती मस्त झाली, एकदम मोठं मोठाली झाली. आणि जिकडे ती पेरेल ना ती अजूक लहान आहे, ती काही अजूक मोठाली झाली नाही. तिच्यावर एकदा फवारणी केली ती ना, युरिया पण टाकला होता तिला. तर युरिया टाकला, फवारणी केली, पण ती एकदम लहान आहे, कारण की ती भरपूर लेट पेरली होती ना त्याच्यामुळं. त्यांना आता इकडं उपटणं लावलं बा. तर आता थोडंफार आहे त्याच्यामध्ये, जास्त काही आहे नाही. आणि तिकडे मक्कामध्ये वखर आणला होता, तिच्यामध्ये ती मक्का बी लहान आहे आणि गवत बी एकदम लहान लहान आहे आता असं आहे. तर याच्यामध्ये जे मोठे मोठे बेट्या होते ना ते काढणं लावले. तर गहू पा किती मस्त दिसू राहिला. तर वावर आता पूर्व शेवाळून गेलं लगी गावाचं. तिकडे पा तुरी, तर तुरी एकदम मस्त झाल्या. तर मी काढीन आता एखादा व्हिडिओ तुरीचा. तर तुरीचा व्हिडिओ एक बी घेतला नाही आता. तर कशा केले, कारण की दोन प्रकाराचे पेरेल होते ना त्या, तर त्याच्या आहे ना, कारण की काही तुरी आल्या आणि काही अजून याच्या बाकी आहेत, म्हणजे त्याला अजून फुलंच आहे, पण आभाळ येऊ राहिलं ना जास्त, तर आभाळानं काय होतं मग, तर आभाळ येऊ राहिलं तर आभाळाच्या यानं काय होऊ राहिलं, फुलं पण भरपूर गळू राहिले. आणि त्याच्यामध्ये दोन दिवस धुई बी आलती, तर धुईच्या याने बी पुन्हा जास्त फुलं गळाले. तर आता असं वाटलं नव्हतं नंतर पाणी येईन म्हणून, पण मग काय ना, तर पाणी तर चालूच आहे असं आहे. तर आता पण आभाळ येले पाहता, तर आता आम्हाला मक्का पण जात नाही, तिकडं घराकडे टाकेली मक्का. तर आभाळ येले आता, तर सांगता येत नाही, पावसाचं सांगेले तर एखाद्या टायमाला येऊन जातो नाही याचं तर असं आहे. तर धुई ते येऊ राहिलं ना, आभाळ बी भरपूर येऊ राहिला आता. तर तुरीची जास्त नुकसान करू राहिलं, कारण की काय ना धुई येऊ राहिलं त्याच्यामध्ये थोडी थोडी, तर त्याच्यानं काय होऊ राहिलं ना, तर फुलं जास्त गळू राहिले. आता काय तुरी थोड्याफार शेंगा लागायचा टाईम झाला त्याला, आणि त्याच्यामध्ये पण असं होऊ राहिलं असं आहे. तर तो भरपूर लेटचा माल राहतो आपलं, तुरी म्हणलं तर भरपूर लेट येते, पण मग काय आता येऊ पाणी काही सुधरू देऊन नाही राहिलं ह्या वर्षी. तर आताच मध्ये थोडासा उघडा होता, पुन्हा डबल सुरू बसून येतो काय काय सांगता येत नाही नंतर ती पुन्हा. पण मग आता काही आता काही येईल नाही, आता थोडं आभाळच येईल, कारण की दोन तीन दिवसाचं सारखं आभाळच चालू आहे आमच्याकडं, आणि धुई पण येत होती मागं जास्त. तर आता पाय एवढं उपट लावलं. तर मक्का पा किती मस्त दिसू राहिली. तर लवकर पेरली होती थोडी, म्हणलं लगट म्हणजे दिवाळीच्या पहिले पेरेले, पण मग काय आता थोडी थोडी आता हे थंडी पडली होती मागं दोन तीन दिवस, तरी आठ दिवस होती. तर आठ दिवस थंडी असल्यानं काय होतं का ती मका मोठाली होत नाही पटपट, आणि त्याच्यात आळाई बी भरपूर पडली होती. तर आळाईचं औषध पण मारलं होतं तिला, या मोठ्या ती लाईनीला तर मारलंच होतं, पण हिला बी मारलं होतं आणि युरिया पण टाकला होता. तर आता डबल टाक नाही तिला युरिया, पण पहिले ना गवत उपटून घेणे, एकदा वक्कर आणला होता ना, तर वक्कर आणला आणि मग त्याच्या बाद आम्ही युरिया टाकला होता. तर आता पुन्हा डबल फवारणी करणे. बाकी मोठं मोठं झाली तरी बी गुडघे एवढ्याली व्हायली ती, आता एवढा मोठाली झाली. तर आता गवत उपट नाही, कारण की गवत जर कधी असलं ना ती पटपट मोठालीच होणार नाही मग. तर मोठे मोठे बेट आहे त्याच्यामध्ये, तर ते उपटणं लावले, कारण की त्याच्यात रोट्या नव्हता मारेल. पाऊस जास्त चालू होता ना, जास्त गारा होता वावरामध्ये, तर मग त्याच्यानं काही रोट्या मारल्या नव्हता गेला, कारण की पावसाचे ना तर सतत पाणी चालू होता त्याच्यामध्ये. तर मग भरपूर अडचणी आल्या, कारण की आमच्याकडे भरपूर जण आहे ना तसंच पेरलं, याच्यामध्येच फट्टीमध्येच पेरलं होतं. तर आम्ही पण तसंच पेरलं मग मक्कामध्येच. तर जास्त मग थोडंफार त्याच्यामध्ये आम्ही औषध पण मारलं होतं. पण मग काय झालं आता एक महिना होऊन गेला ना पेरायला, त्याच्यानं पुन्हा गवत जास्त झालं, असं झालं. तर तेव्हा थोडं थोडं होतं, तर पेरून दिलं होतं आम्ही. काय आत?
निघू राहिलं नाही का?
शिंग फसले का? तर बकरीनं काढता येईन का? येऊ का मी बी? मी घेऊन येते मग तेवढा इळा, मी गवत बी आणते ना मग, ती बाजरीमध्ये टाकू मग. तर त्याच्यामध्ये थोडे सोंडगे झाले ती बाजरीमध्ये, तर ती बाजरी बी आम्ही मध्ये टाकून दिली, म्हणजे वाळू घातली होती. तर आता बकरीचं मुंडकं फसलं होतं म्हणून त्याच्यात. तिथे पलंग आहे ना, तर पलंगावर त्याला गवत टाकेलं होतं, तर गवत खाता खाता तिनं घातलं वाटतं त्याच्यात मुंडकं, तर तिच्या संग गेली म्हणजे फसून सनी. तर आता काढणं लावले ताई ना, आमचं गवत उपटणं चालू होतं त्याच्यामध्ये, त्या बकरीनं असं केलं. तर आता जाणंच होतं तसं बी घरी, आता दिवस माळवला ना, तर हे पा, तर दिवस माळवला आता, तर तसं घरी जाणंच होतं, पण मग काय ना त्या बकरीने शिंगे फसवले ते लगट गेले ते. तिथे बकऱ्याला थोडं गवत घेऊन ठेवले मी, तर आता गवत मी नाही त्याला. तर त्याच्यामध्ये थोड्या मवऱ्याचं पण गवत होतं, तर मवऱ्याचं गवत उपटलं होतं थोडंसं, पण बाकीचं बेटर आहे त्या का ते उपटले होते बाकीचे. <coughs> तरी गवत उपटून ठेवलं, थोडं थोडंसं उपटलं होतं, कारण की जास्त मवऱ्याचं गवत जर कधी टाकलं ना मग पुन्हा बकऱ्याला सैन होत नाही ते असं आहे. तर निघत्या निघाय मी ती, तर तिकडे इळा आणून टाकले. तर चला आता मला गवत आणि इळा घरी घेऊन जाणे.